वार्तांकन करणाऱ्या एका महिला पत्रकाराला आक्षेपार्ह भाषेत धमकावणाऱ्या राजकीय नेता वामन म्हात्रेंनी आता महिला पत्रकारावरच आरोप केले आहेत. या महिला पत्रकारानं स्टंटबाजी केल्याचा दावा वामन म्हात्रेंनी केला आहे. त्याचबरोबर मी काहीही आक्षेपार्ह बोललो नसल्याचं म्हणत त्यांनी हे आरोप फेटाळलेत. मोहिनी जाधव या महिला पत्रकाराला वामन म्हात्रेंनी आक्षेपार्ह भाषेत बोलल्याचा आरोप करण्यात आला होता. ते आरोप आता म्हात्रेंनी फेटाळले.
हे त्या महिला पत्रकाराची स्टंटबाजी आहे. खरं तर मोहिनी जाधव ही एकदम माझ्या चांगला संबंधित महिला पत्रकार आहे, परंतु ती एका राजकीय पक्षाचं उबाठाचं आमच्या या शहरामध्ये काम करते. आणि मी तिला विचारलं की तुम्ही 2-3 दिवसापासून या बातम्या कव्हरेज केल्या आणि त्या मुलीवर खरोखर FIR बलात्कार झाला का नाही याची शहानिशा करून लोकांना तुम्ही सांगायला पाहिजे. कारण या बदलापूर शहरामध्ये फक्त स्थानिक 10 ते 15%च लोक हे आंदोलक होते. बाकीच्या शहरातनं लोक वाशीवरनं, ऐरोलीवरनं, मुंब्र्यावरनं, कल्याणवरनं भरपूर आंदोलक या ठिकाणी आलं. त्यांना मी बोललो का तुम्ही लोकांनी या लोकांना समजून सांगितलं पाहिजे की आम्ही पोलीस स्टेशनला या ठिकाणी मागणी केलेली आहे, त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे. मी कुठच्या प्रकारचं घाणेरडं वाक्य त्या महिला पत्रकाराला बोललो नाही, तिने हे स्वतःवर ओढून घेतलेलं आहे.